मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाच मधून अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही घराघरात लोकप्रिय झाली. जान्हवी किल्लेकरला बिग बॉसच्या घरामध्ये किलर गर्ल आणि टास्क क्वीन असे किताब सुद्धा मिळाले. सुरुवातीच्या काळात जान्हवी किल्लेकर ही बिग बॉसच्या घरामध्ये खूपच निगेटिव्ह झाली. नंतर मात्र तिची चूक लक्षात आणून दिल्यानंतर तिने मात्र खेळात गती पकडली. बिग बॉस मराठी संपल्यानंतर जान्हवी किल्लेकर विविध ठिकाणी कार्यक्रमालाही जाताना दिसते. तसंच नव्या चित्रपटाच्या प्रीमियर सोहळ्यात सुद्धा ती दिसते. अलीकडे जान्हवी किल्लेकर ही बिग बॉसच्या घरामध्ये गेलेल्या घनश्याम दरवडे याच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या गावी जाऊन घनश्यामच्या कुटुंबाला सुद्धा भेट दिली. याचे फोटोज, व्हिडिओज तिने सोशल मीडियावर टाकले होते. त्यानंतर आता जान्हवी किल्लेकरच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. तर अभिनेत्री जान्हवी किल्लेकर लवकरच नव्या आणि दमदार भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकेत जान्हवी झळकणार असल्याचं समजतंय. याचा खुलासा आता होऊ दे धिंगाणा सीझन तीन या कार्यक्रमाच्या नव्या प्रोमोमधून झाला आहे. तर स्टार प्रवाहच्या इंस्टाग्राम पेजवर आता होऊ दे धिंगाणा तीनचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यावेळी जान्हवी किल्लेकरची या कार्यक्रमात दमदार एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी कार्यक्रमाचे होस्ट सिद्धार्थ जाधव म्हणतो की स्वागत करूया इन्स्पेक्टर दीपशिखा भोसले पाटील अर्थात जान्हवी किल्लेकरचं. तर होऊ दे धिंगाणा तीनच्या या भागात घरोघरी मातीच्या चुली आणि अबोली मालिकेची टीम सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी अबोली मालिकेच्या टीमच्या कलाकारांनी फिकट गुलाबी रंगाचे आउटफिट घातले आहेत. तसंच जान्हवीने देखील फिकट गुलाबी रंगाचे आउटफिट घातले आहेत. त्यामुळे जान्हवी किल्लेकर लवकरच अबोली मालिकेत एंट्री घेणार असल्याच्या चर्चा सध्या रंगू लागल्या आहेत. जान्हवीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर बिग बॉसच्या अगोदर तिने कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या लोकप्रिय मालिकेत निगेटिव्ह भूमिका साकारली होती. या खलनायकी भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांचा खूपच चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर अबोली मालिकेत जान्हवी किल्लेकर इन्स्पेक्टरची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर जान्हवी किल्लेकरला स्टार प्रवाहावर पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.